नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 8 एप्रिलचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर WD हा उत्तर भारतामध्ये सध्या नाही आहे, मात्र येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये एक जम्मू काश्मीरमध्ये एक WD येईल. याचा प्रादुर्भावानंतर उत्तर भारतामध्येही जो प्री मान्सून सीझन आहे तोही ॲक्टिव्ह आहे. प्री मान्सून सध्याची ॲक्टिव्हिटीज जर सध्याची जर पाहिली तर दक्षिण भारतातून त्याची सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मध्य भारत आणि उत्तर भारत आणि पूर्वोत्तर काही भारतामध्येही प्री मान्सून ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा अंदाज जर पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. काही एक दोन ठिकाणी जर पाहिलं तर हेलस्टोमही होण्याची शक्यता आहे. विजेचा गडगड असेल त्या ठिकाणी गारपीट एक दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आपण भंडाराचा विचार केला तर तसेच गोंदियाचा विचार जर केला तर गोरेगाव, साकेत, याच तिरोडा आणि भंडारामध्ये साकोती, याचबरोबर चंद्रपूरचा <clears throat> Kurkheda, Dhanori, Armori या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे व उर्वरित भागामध्ये मात्र जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा व एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. या भागाचा विचार जर केला तर 30 ते 40 किलोमीटर या वेगाने तिथे वारेही वाहणार आहे. याचबरोबर नागपूर संपूर्ण जिल्हा तसेच चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये आर्वी, सेलू, वर्धा, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर याही तालुक्याचा समावेश आहे. याचबरोबर आपण अमरावतीचा विचार केला चांदूर बाजार, मोर्शी, तिवसा, चांदूर रेल्वे, याचबरोबर यवतमाळ उत्तरकडील भाग, नेर, द्वारका, बाबुळगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अकोल्यामध्ये अकेती आणि पातूर, बार्शी टाकळी या एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्यामध्ये नांदूर, मलकापूर जो उत्तरकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होऊ शकतं व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये नांदेड आणि हिंगोली या दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर किनवट, भोकर या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता, उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. या अंदाजानुसार जर पाहिलं तर अकोला, अमरावती आणि नागपूर या 3 ते 4 जिल्ह्यामध्ये hailstorm होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व त्या ठिकाणी वाऱ्याचा वेगही 40 ते 50 ताशी असण्याची शक्यता. याचबरोबर संपूर्ण vidharbha याच्यामध्ये बुलढाणा असेल, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली व गोंदिया याही भागामध्ये 30 ते 40 प्रतितास या वेगाने वारे वाहणार आहेत व त्या ठिकाणी hailstorm, या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तर याचबरोबर संपूर्ण vidharbha मराठवाड्याचा विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर तसेच धाराशिव आणि बीड या भागामध्ये ही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रामधील अहमदनगर या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि नाशिक या भागाचा विचार जर केला तर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता. याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागाचा विचार केला तर एक दोन ठिकाणी याही ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता व काही भागामध्ये गडगडाटी होण्याची शक्यता आहे. या भागाचा विचार जर केला तर 30 ते 40 या पर तास या वेगाने तिथे वारे वाहण्याची शक्यता. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता पण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.